चला मंडळी, आज चाललो मी चिखलीला सोयाबीन नेऊन विकाय. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, इथं आयशार पलटी होईल. मक्का होती त्यात डायरेक्ट पलटी झालं. रोड लाईन एवढी सोपी नाही, झोप आली होती त्याला. हे बा गारा हॉटेल पाशी पलटी होईल. चला मंडळी, मी पोहोचलो आता जाफराबादमध्ये आणि हे पा माया पुढं चालू आहे ऊसाची गाडी. हे इथं महाराजांचा पुतळा. मला जायचं आहे चिखलीला सोयाबीन नेऊन. मित्रांनो, मी आलो होतो कोनाडच्या पुढं, तर कोनाडच्या पुढं आल्यावर डबल एक ॲक्सिडेंट दिसला मला. हे बा डायरेक्ट बस पलटी व्हायले. हे बा डायरेक्ट बस पलटी व्हायले इथं पलटी. चला मंडळी, आपण पोहोचलो आता चिखलीमध्ये. हे पा चिखलीचं गेट. आपण पोहोचलो चिखलीमध्ये. आता आपल्याला करणं इथं गाडी खाली. तर मंडळी, इथं उरायली आपली गाडी खाली सोयाबीनची. हे पाहू शकता तुम्ही. आता आम्ही चाललो घरी सोयाबीन विकून. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो घरी. हे पा चिखली, आम्ही चाललो घरी.